मित्रांनो, परत एकदा मी आमच्या तळ्यामधील आलेल्या बदकांचा व्हिडिओ शूट करत आहे. तर हे बदक अचानक तळ्यामध्ये आलेले आहेत आणि यांनी बऱ्याच पिलांना जन्म दिलेला आहे. तर ह्याच्यामध्ये एक पाच ते सहा नरमादी आहेत, तर बाकीचे जे आहेत ते काही त्यांची पिल्लं आहेत. पण ह्या बदकांचं असं आहे की जर आपण त्यांच्याजवळ वगैरे गेलो तर ते लगेचच दूर उडून जातात. तर इथून जर मी शूट केलं तर हे असं दिसेल. तर हे I think बदकाचंच पिल्लू आहे. पलीकडच्या साईडला कोणतरी म्हशी चारत आहे, त्याच्यामुळे ते बदक तिथं जाणार आहे. तर हे पुढे इकडे बदक आलेलं आहे. तर या बदकांचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्याच्याजवळ जर कोणी गेलं <clears throat> तर ते पाण्यामध्येच अचानक वर उडून पण जातात, अशा प्रकारचं त्यांचं हे राहत आहे. आणि हे बदक माहीत नाही दुसरीकडे कसं असतात, परंतु यांचं वजन जर बघितलं तर दोन ते अडीच किलो आहे. आणि याच्यामुळे एक हे जे घरापुढील तलाव आहे किंवा तळं आहे ह्याच्यामध्ये एक मस्त प्रकारचं वातावरण तयार होत आहे. तर बाकीचे बदकं जे आहेत ते दुसरीकडे लपलेले असावेत असं वाटतंय. तर हे खातात वगैरे तर शेततळ्यातीलच म्हणजे ह्या तळ्यातीलच काय पाला वगैरे खात असतील किंवा मासे वगैरे जे काय असेल ते. तसेच इकडच्या साईडला पण हे आहे. तर इकडच्या झाडाखाली पण ते काही बदक आलेले असावेत असं वाटतंय. आता त्या बदकाला ॲक्च्युली इकडे यायचं आहे, परंतु मी इकडे बसल्यामुळे तो काय येईना झाला आहे. तर तो बदक थोड्या वेळात मे बी दुसरीकडून इकडं येईल असं वाटतंय. हा इकडच्या साईडला पण हे बदकं आता आलेले आहेत. तर हे पाण्यामध्ये एकदम खूप फास्ट पोहतात आणि ते उडून पण जातात पाण्यामध्ये.